नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर हिवाळ्याचं सीझन सुरू आहे आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये तुरीच्या शेंगा जास्त प्रमाणात मार्केटमध्ये उपलब्ध असतात. तर चला मग या सीझनमध्ये आपण बनवूया ओल्या तुरीच्या दाण्यांची khasta kachori. तर इथे मी घेतलेला आहे ओल्या तुरीचे दाणे 1 वाटी, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि हिरव्या मिरच्या, बेसन 2 वाटी मैदा, 1/4 वाटी तेल, हिंग, जिरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, आमचूर पावडर, काळं मीठ, बारीक सोप दरदरीत केलेली मीठ, गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि धने पावडर. तर चला आपण kachori बनवायला आता सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण कचोरीसाठी इथे मैदा भिजून घेऊया. बघू शकता 2 वाट्या फुल भरून मैदा घेतलेला आहे, म्हणजे 2.5 वाट्या टोटल हा मैदा आहे. चवीनुसार मीठ आणि 1/4 वाटी मी यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. परफेक्ट प्रमाण आहे khasta कचोरीचं. याच प्रमाणात तुम्हाला जर khasta kachori पाहिजे असेल तर हेच प्रमाण तुम्ही घेऊ शकता. व्यवस्थित आपल्याला इथे तेल मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये असा गोळा तयार झाला पाहिजे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण इथे मैदा भिजवून घेऊ. अगदी खूप घट्टही नाही आणि खूप नरमही नाही, असं नरमसर थोडं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे दाखवत आहे, याचप्रमाणे तुम्हाला इथे हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप कडक नाही करायचं आपल्याला, थोडं नरमसरच पीठ भिजून घ्यायचं आहे. याला झाकून ठेवू तोपर्यंत आपण मसाला बनवायला सुरुवात करू. एका मिक्सरच्या पॉटमध्ये मी तुरीचे दाणे काढून घेतलेले आहे. त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घालून घेतलेला आहे आणि थोडं जिरं. याला दरदरीत आपण बारीक करून घेऊ. बघू शकता याप्रमाणे आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी देऊ. थोडं तेल घालून घेतलं, यामध्ये जिरं, हिंग, तडतडला थोडा की यामध्ये सर्व सुके मसाले घालून घेऊ आणि सुके मसाले छान परतून घेऊ. छान असे आपल्याला यामध्ये सुके मसाले परतून घ्यायचे आहे. कमी तेलामध्येच आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहे. यामध्ये मी 1 छोटा चम्मच बेसन घालून घेते आणि ते पण छान खमंग असं परतून घेते. बघू शकता छानपैकी आपलं बेसन पण इथे परतलं गेलेलं आहे. आता आपलं सर्व बेसन इथे छान परतलं गेलं की आपल्याला यामध्ये तुरीच्या दाण्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता सेम याच प्रकारे तुम्ही मटर kachori पण करू शकता. तुरीच्या दाण्याऐवजी तुम्ही मटर घेऊ शकता. मी 1 चम्मच इथे साखर टाकून घेतलेली आहे. हे खूप गरजेचं आहे, साखर आपल्याला टाकायचीच आहे. तो मसाला असा खट्टा मिठ्ठा छान वाटतो. आणि यामध्ये मी हलकं बघू शकता अगदी थोडं पाण्याचा शिंपडा दिलेला आहे आणि याला झाकून आपण पुन्हा 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊ. परफेक्ट आता इथे आपला मसाला शिजलेला आहे. यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून घेते. मिक्स करून आपण याला थंड होऊ देऊ.
आपलं मिश्रण आता थंड झालेलं आहे. याचे मी असे छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहे. बघू शकता छोट्या लिंबूच्या आकाराचे आपल्याला इथे गोळे तयार करून घ्यायचे आहे. बघा, खूप छोटाही नाही आणि खूप मोठाही गोळा मी इथे तयार केलेला नाही आहे. अगदी छोट्या लिंबूच्या आकाराचे इथे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे. सर्व गोळे आपले तयार झाले. याच प्रकारे मी मैद्याचे पण गोळे तयार करून घेऊ. एकदा छान याला असं मळून घेऊ आणि याचे तुरीच्या दाण्यांच्या मिश्रणाचे जे गोळे केले आहे त्यापेक्षा आपल्याला थोडा मोठा गोळा इथे घ्यायचा आहे. बघू शकता मोठ्या लिंबूच्या आकाराचा आपल्याला इथे तो गोळा तयार करून घ्यायचा आहे. याच प्रकारे मी सर्व गोळे इथे तयार करून घेणार आहे. आता आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, इथे आपल्याला या प्रकारे जसं मी तुम्हाला दाखवत आहे त्याच प्रकारे इथे आपल्याला kachori भरून घ्यायची आहे. असं हाताने दाबून दाबून आपल्याला थोडी ही पाती मोठी करून घ्यायची आहे. बघू शकता मी कोणत्या प्रकारे इथे करून घेत आहे. आणि यामध्ये आपल्याला हा गोळा टाकून घ्यायचा आहे आणि याचं समोरचं टोक असं बंद करून घ्यायचं आपल्याला. हे आपल्याला काळजीपूर्वक करणं खूप गरजेचं आहे. जर हे टोक व्यवस्थित बंद नाही झालं तर kachori तेलामध्ये फुटूही शकते आणि सर्व तेलामध्ये आपला मसाला पसरू शकतो. म्हणून काळजीपूर्वक बघू शकता मी जसं दोन्ही हाताने याला हे करून घेत आहे तसंच तुम्हाला करायचं आहे. आणि असं टोक बंद करून टोकाच्या साईडने आपल्याला याला दाबून असं ठेवायचं आहे. दुसरी kachori मी तुम्हाला त्याच प्रकारे करून दाखवत आहे. बघू शकता तुम्ही काळजीपूर्वक इथे आपल्याला कचोऱ्या भरून घ्यायच्या आहे, नाहीतर सांगितल्याप्रमाणे आपला मसाला तेलामध्ये फुटू शकतो. असं हाताने आपल्याला याला हे करून बघू शकता असं उलटं करून आपल्याला कचोऱ्या बाजूला ठेवून घ्यायच्या आहे. सर्व कचोऱ्या मी इथे बनवून घेतलेल्या आहे. आता बघू शकता हाताने असं दाबून दाबून पण आपण kachori तयार करू शकतो. हलकं हलकं आपल्याला दाबून घ्यायचं आहे, खूप जोर लावून इथे दाबायचं नाही आपल्याला. आणि असं लाटून सुद्धा आपण आपली kachori हलकी हलकी लाटून तयार करू शकतो. बघू शकता परफेक्ट इथे आपल्या कचोऱ्या बनवून तयार आहे. तर चला आपण आता kachori तळायला घेऊ. तेल अगदी थोडं हलकं गरम करायचं आपल्याला. बघू शकता kachori टाकल्यानंतर लगेच याच्यात तळल्या जात नाही आहे, म्हणजेच आपल्या परफेक्ट तेल इथे गरम झालेलं आहे. तर आपल्याला हलकं तेल गरम करून त्यामध्ये कचोऱ्या सोडून घ्यायच्या आहे. हळूहळू त्या अशा तेलामध्ये वर येतात आणि कमी आचेवरच आपल्याला या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. अगदी आपल्याला 15 ते 20 मिनिटं kachori तळायला लागू शकतात. तर आपल्याला याच प्रकारे इथे कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. अगदी khasta kachori आपली बनवून तयार होईल आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पलटून पलटून आपल्याला इथे कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे आणि या रंगावर कचोऱ्या आल्या की आपण हलकी गॅस इथे वाढवून घेऊ, म्हणजे आपल्या कचोऱ्या आतमधून शिजायलाही मदत होईल आणि रंग बघा किती छान येत आहे. जसजशी kachori तळल्या जाईल तसतसा रंग पण छान येईल आणि किती छान आपल्या कचोऱ्या फुललेल्या आहे, म्हणजे परफेक्ट आपली kachori इथे बनून तयार आहे. बघू शकता कचोऱ्या झाल्या की आपण याला काढून घेऊ.
परफेक्ट अशा कचोऱ्या आपल्या बनवून इथे तयार आहेत. प्रमाणही तुम्हाला माहीतच आहे. सर्व कचोऱ्या मी त्याच प्रकारे इथे तळून घेत आहे. खमंग अशा खस्ता कचोऱ्या आपल्या बनवून तयार आहे. एका विशिष्ट चटणीसोबत या कचोऱ्या तुम्ही सर्व करू शकता. ही चटणी मी घरीच करून घेतलेली आहे. जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असल्यास तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मी तुमच्यासाठी नक्की याचा पण व्हिडिओ करेल. आणि तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.